नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्याला शंकरपाळी बनवायची, खारी शंकरपाळी बनवायची. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. 1.5 किलो मैदा आहे, 3 चमचे जिरी आहे, 2 चमचे ओवा आहे, 1 वाटी तेल आहे आणि चवीनुसार मीठ आहे. आणि हे अर्धा लिटर पाणी घेतलेले आहे मी, पण जसं लागेल तसं मी हे पाणी वापरणार आहे. आता आपण जिरी ओवा हे याची पूड करून घेऊया. ही आपली जिरी आणि ओव्याची पूड केलेली आहे. मीठ आहे चवीनुसार. हे सगळं एकत्र करून घेऊया. आणि हे तेल वाटी एक वाटी तेल आहे. हे आता पीठ मळून घेऊया आपण.
कोण कोण आले?
आता पाणी टाकूया.
थोडं थोडं टाक.
हे 1.5 किलो मैद्याची शंकरपाळी. शंकरपाळी, खारे शंकरपाळीला काही जास्त साहित्य नाही लागत, फक्त जिरे, ओवा, मीठ, तेल. अशा प्रकारे आपला खारे शंकरपाळीचं पीठ मळून झालेलं आहे. आता जरा वेळ भिजून देऊया याला, 1 तासभर तरी, आणि करायला घेऊया. अशा प्रकारे आपली खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशीच करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.